पुसद नगरीत गणेशोत्सवाच्या जल्लोषात भक्तांची एकच गर्दी. पुसद नगरीत गणेश चतुर्थी निमित्ताने भक्तीचा, उत्साहाचा आणि आनंदाचा जल्लोष अनुभवायला मिळाला. शहरासह जिल्ह्यातील विविध तालुक्यातून आलेल्या भाविक भक्तांनी सकाळपासूनच गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी मोठ्या प्रमाणावर गर्दी केली. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर पुसद नगरीत प्लास्टर ऑफ पॅरिस तसेच मातीच्या मूर्तींचा भव्य बाजार सजला होता. कळमकर, गडवे, लेकर, मखरे, महाजन, शिरनाथ आदी नामवंत मूर्तिकारांनी अप्रतिम कलाकुसरीच्या मूर्ती साकारून भक्तांचे लक्ष वेधले. सुभाष वार्ड परिसरात शहरातील प्रमुख ठिकाणी गणेश मूर्ती विक्री केंद्रावर भाविकांची प्रचंड गर्दी दिसली. शहरातून, गावातून, नगरातून आलेल्या गणेश भक्तांनी आपापल्या आवडीनुसार बाप्पांची मूर्ती घरी नेली. गणेशोत्सवाच्या स्वागतासाठी सकाळपासूनच ढोल ताशांच्या गजरात, लेझीम पथकांच्या तालावर आणि फटाक्यांच्या आतिषबाजीने संपूर्ण पुसद नगरी भारावून गेली होती. शहरातील प्रमुख चौक, गल्लीबोळ सजावटीच्या रोषणाईने उजळून निघाले असून उत्साह, आनंद आणि भक्तीचे अनोखे वातावरण पसरले होते. गणेश चतुर्थी निमित्तानेच घटस्थापना करून गणेश भक्तांनी घराघरात व मंडपात गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषात बाप्पाला स्थापन केले. भक्ताच्या ओवाळ्या, आरत्या, फुलांचा वर्षाव आणि ढोल ताशांच्या गजरात पुसद नगरी गणेशोत्सवाच्या आनंदात न्हावून निघाली आहे. अशाच महत्त्वाच्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी Maharashtra Police News 24ला नक्की सबस्क्राईब करा.
मला फक्त एकाच माणसाला भेटायचं.